अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. म्हणजे आज मार्गशीर्ष महिन्यातला आपला पहिला गुरुवार आहे, त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारच्या सर्वांना, सर्व महिलांना, दादांना आणि कुमारिकांना, सर्वांना जे कोणी हे व्रत करणार आहे मनोभावे श्रद्धेने, त्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मंडळींनो, आज मार्गशीर्ष गुरुवारची आपली पहिला गुरुवार असल्यामुळे आपण पूजा मांडणी असेल, कथा वाचन, नैवेद्य, आरती सर्व काही काही जणांचं पार पडलं असेल, काही जणी दुपारी करणार असणार आहेत, काही जणी 4च्या नंतर संध्याकाळी करणार असतील. तर नक्कीच तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील महालक्ष्मी मातेकडून त्या सर्व काही पूर्ण व्हाव्यात ही स्वामी चरणी आणि महालक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ अतिशय महत्वपूर्ण असणार आहे, कारण की आपणास माहिती आहे की आपण आता उद्यापासून, उद्या 28 नोव्हेंबर तारीख आहे, शुक्रवार आहे, उद्यापासून आपल्या दत्त जयंतीनिमित्त श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला म्हणजेच अखंड नामजप यज्ञ सप्ताहाला सुरुवात होते आहे. अतिशय पुण्यवन हा काळ असणार आहे. त्यामुळे सांगते आहे की ज्यांना कोणाला खरंच शक्य असेल ते नक्कीच, काही अडचण नसेल, काही कार्यक्रम नसेल, मासिक धर्म नसेल, आपल्याला माहिती असतो सुतक हा काही सांगता येत नाही, पण विटाळ आपल्याला माहिती असतो कधी पडणार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी जर नक्कीच तुम्हाला माहिती असतील आणि त्या या सप्ताहात होणार नसतील तर नक्कीच आवर्जून या पारायणाच्या सप्ताहामध्ये नक्कीच सहभाग घ्या. सामूहिक पद्धतीने जर घेतला तर अतिशय उत्तम. मी सगळ्यात जास्त म्हणेल की सामूहिक सेवेला जास्तीत जास्त तुम्ही प्राधान्य द्या. ज्यांना खरंच शक्य नाही आहे सामुदायिक सेवेमध्ये सहभाग घेणं, त्यांनी स्वगृही जरी केलं तरी सुद्धा चालणार आहे, पण नक्कीच पारायण करा. अतिशय हा ऊर्जेचा महत्वाचा काळ आहे, नक्कीच सांगते हा दत्त जयंतीचा. तर मंडळींनो, आपल्याला सर माहिती आहे की आपण मागच्या आठवड्याभरापासून आपण गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणासंबंधित सप्ताह संबंधित भरपूर असे व्हिडिओ आपण करत आहोत, त्याबद्दल माहिती जाणून घेत आहोत. तरी सुद्धा भरपूर जणांचे काही प्रश्न आहेत, शंका आहेत आणि त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की त्यातले 2-3 प्रश्न मी निवडले आहेत, त्याबद्दल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तुम्ही थंब तर पाहिला असेलच, थंबवर तुम्हाला माहिती कळाली असेल की आज आपण कुठल्या विषयावरती माहिती जाणून घेणार आहोत ते. तर मंडळींनो, नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, सगळ्यात पहिला प्रश्न जो आहे तो म्हणजेच काय, मला 2-3 जणांचे प्रश्न कमेंट्स आले की ताई 3 दिवसीय गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कधी करावं, किंवा 3 दिवसीय गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन आम्ही म्हणजे त्या दिवशीच करायचं आहे की नंतर करायचं आहे किंवा करू शकतो का? कारण की मला आता या सप्ताह काळामध्ये 28 तारखेपासून मासिक धर्म आहे, तर मग मी शेवटच्या 3 दिवसामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकते का? तर हा खूप जणांचा प्रश्न होता. तर यावरती मी सगळ्यात प्रथम तुम्हाला सांगू इच्छिते, आता ही मी माझ्या मनात सांगत नाही आहे, जे केंद्रातून दिंडोरी swami samartha केंद्रातून जे मार्गदर्शन मिळालं आहे, माहिती मिळाली आहे, जी माहिती येते आमच्या पद्धती तुम्हाला सांगते आहे की 3 दिवसीय गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू नये. हो, हा नियम आहे. त्याच्या मागचं कारण मला माहिती नाही आहे, मी तुम्हाला सविस्तर सांगू शकत नाही. जे खरं आहे तेच मी तुम्हाला सांगणार, खोटं काही सांगणार नाही. याच्या मागचं कारण खरंच माहिती नाही आहे, पण जी माहिती मिळाली आहे तेच तुम्हाला सांगते की 3 दिवसीय गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण घरामध्ये करू नये, हा नियम आहे.
म्हणून सांगते, आता ज्यांनी केलं आहे त्यांचं ठीक आहे, पण याच्या पुढे लक्षात ठेवा की 3 दिवसीय श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं जात नाही. दुसरा प्रश्न आहे की जर तुम्हाला 1 दिवसीय गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची इच्छा जर झाली, त्यासाठी बैठक तर म्हणजे पूर्ण तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळ लागू शकते 1 दिवसीय पारायण करायचं असेल तर. पण मी एक सांगू शकते, याला सुद्धा नियम आहे. हे 1 दिवसीय श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुद्धा आपण स्वगृही करू शकत नाही, आपल्या घरात करू शकत नाही. ते फक्त आणि फक्त श्री क्षेत्र दत्तधाम येथेच आपल्याला 1 दिवसीय गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याचे असा नियम आहे, तिथेच आपण ते करू शकतो. या दोन गोष्टी तुम्हाला कळाल्या असतीलच. फक्त स्वगृही जर आपल्याला एकट्याने पारायण करायचं असेल तर ते 7 दिवसाचंच पारायण करावं, हे नियम आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे. आता मी का ज्यांचं उद्यापन होणार होतं त्यांना मी सांगितलं, पण मी यासाठी म्हटलं सविस्तर तुम्हाला व्हिडिओ करून माहिती द्यावी की याच्यानंतर जरी ही चूक तुमच्याकडून होऊ नये म्हणून सांगते की भले तुम्हाला या सप्तकात नाही करायला भेटलं पारायण, मग समजा तुम्हाला आता 28, 29, 30, 31, सॉरी 28, 29, 30, 1 तारखेपर्यंत तुम्हाला समजा मासिक धर्म आहे, तुम्ही 1 तारखेपासून सुरुवात करा, 2 तारखेपासून सुरुवात करा, काही हरकत नाही. दत्त महाराज असं नाही की फक्त दत्त जयंती आहे म्हणून आपल्याला <clears throat> त्या सप्ताहाच्या काळामध्ये आपल्याला पावणार आहेत किंवा आशीर्वाद देणार आहेत की अजून काही करणार आहेत, असं काही नाही आहे. दत्त महाराज तुम्ही कधीही 12 महिन्यामध्ये कधीही तुमचं मन पवित्र आहे, तुमच्या काही अडचणी नाही आहे, तुम्ही जर मनामध्ये विचाराल की मला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची इच्छा आहे, तुम्ही 12 महिन्यामध्ये कधीही करा, कधीही करा, फक्त अडचणी सांभाळून. आणि त्या वेळेस जर तुम्ही ते पारायण केलं तरी सुद्धा तुम्हाला दत्त महाराज ची अनुभूती येणारच आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणारच आहे. असं नाही की दत्त जयंती आहे आणि मला पारायण करायचंच आहे, काही होऊ दे म्हणून मी नियम तोडून आणि चुकीच्या नियमाने पारायण करू का, तर मग त्याची फलप्राप्ती तुम्हाला मिळेल का? नाही. म्हणून तुम्हाला सांगते की भलेही तुम्हाला मासिक धर्म असेल या काळामध्ये 7 दिवसामध्ये तुम्ही इतर कुठल्या तरी सेवा करा, जेणेकरून तुम्हाला त्याच्या मी तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र पारायण सांगितलं आहे, सप्तशती गुरुचरित्र पारायण सांगितलं आहे, ते पण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला सुरुवातीचे काही दिवस ते विटाळामध्ये, सुतकमध्ये किंवा मासिक धर्मात जर गेले, उरलेले दिवस आहे तुम्ही त्याच्यानंतर कंटिन्यू करा, चालेल. दत्त जयंतीपासून तुम्ही सुरुवात करा गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला तरी सुद्धा चालणार आहे. पण 3 दिवसीय 1 दिवसीय पारायण घरामध्ये करू नका, तो नियम नाही आहे. फक्त आणि फक्त स्वगृही आपण किंवा केंद्रामध्ये जे आहे ते 7 दिवसाचंच पारायण केलं जातं, हा नियमच आहे, हे तुम्हाला सांगू इच्छिते. म्हणून सांगते की नियमाला धरूनच सर्व काही गोष्टी करा, जर शक्य असेल तरच पारायण करा, नसेल तुम्हाला नियम पालन होत तर किंवा कुठल्या चुकीच्या पद्धतीने तर करू नका. मी खरं सांगते, हात जोडून विनंती करते, हा 5वा वेद मानला गेलेला ग्रंथ आहे, अतिशय अनुभूती देणारा आणि पवित्र असा हा ग्रंथ आहे गुरुचरित्र ग्रंथ, म्हणून त्याचे नियम पाळूनच तुम्ही पारायण करा, मी खरंच सांगते आहे. आणि एकदा तुम्ही हे नियम पाळून जर तुम्ही पारायण केलं, एकदा जर तुम्हाला अनुभूती आली आणि खूप छान असं वाटतं, 7 दिवस कधी कुठे निघून गेले ते सुद्धा कळत नाही. पण खरंच सांगते, तुम्ही हे पारायण जर एकदा केलं ना, तुम्हाला अजून अजून करावं असं वाटेल हे पारायण, इतकं हे छान आणि आपल्याला अनुभूती देणारं हे पारायण आहे किंवा ग्रंथ आहे हा. तर तुम्हाला ह्या गोष्टी दोन तीन गोष्टी तुम्हाला कळायला असतीलच. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजून एक प्रश्न खूप जणांचा की ताई मला सकाळी जॉब आहे किंवा पहाटे मुलांची शाळा असते, असं तसं काहीतरी नियम आहेत, तर मी कोणी कोणी म्हणतं मी संध्याकाळी वाचू शकते का, असं तसं मला ते पण कमेंट्स आले. त्यावरती पण मी तुम्हाला सांगते आहे की आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या सप्ताहामध्ये 7 दिवसीय सप्ताह ज्यावेळेस असतो त्या पारायणासाठी नियमच आहे. तुम्ही ते पोथीमध्ये नियम वाचा, त्या नियमच आहे की पहाटे 3 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंतच आपल्याला ते वाचन करता येतं. म्हणून पहाटे 3 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्हाला जो योग्य वेळ वाटतो तोच निश्चित करा. त्या दिवसा, त्या वेळ, त्या काळामध्येच तुम्हाला ते पारायण पूर्ण वाचन करायचं आहे आणि 7 दिवस एकच टाइम ठेवायचा आहे, हे तुम्हाला सांगू इच्छिते. फक्त दुपारी 12 ते 12:30 हा टाइम स्किप करायचा आहे, त्या टायमिंगमध्ये वाचायचं नाही आहे, कारण की तो दत्त माणसा तो भिक्षेचा टायमिंग असतो. म्हणून सांगते की हात जोडून विनंती करते की संध्याकाळी 4च्या नंतर गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन कुठेच केलं जात नाही, कुठेच केलं जात नाही आणि त्याचं तुम्हाला पुण्य देखील प्राप्त होणार नाही आहे. म्हणून सांगते आहे, इतर ग्रंथाचं वेगळं आहे. आता नवनाथ पारायण असतं बघा मोठं, ते पण आपण संध्याकाळीच करायचं असतं, दिवसा आपण करू शकत नाही, त्याला सुद्धा नियम आहे. म्हणून सांगते आहे की आपण संध्याकाळी 4 नंतर ते वाचू शकत नाही. आता हे एक झाली गोष्ट. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आज बघा, आज 27 नोव्हेंबर गुरुवार आहे. आजच जे जे उद्यापासून 28 नोव्हेंबर पासून जे स्वगृही किंवा केंद्रामध्ये गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसणार आहेत त्यांनी, जसं की मी सुद्धा बसणार आहे उद्यापासून पारायणाला. हो, मला खूप छान असा आनंद वाटतो आहे तुम्हाला सांगताना. इतके दिवस कॉन्फिडन्स नव्हता सांगण्यामध्ये, मला विश्वास नव्हता की मी बसू शकेल की नाही किंवा करू शकेल की नाही पारायण, पण आज विश्वासाने आणि कॉन्फिडेंटली सांगू शकते की नाही, उद्यापासून मी सुद्धा तुमच्यासोबत पारायण करणार आहे आणि ते सुद्धा घरीच करणार आहे, स्वगृहीच करणार आहे. तर त्या सगळ्यांनी आज 27 नोव्हेंबर गुरुवार आहे, आज दिवसभरामध्ये तुम्हाला चार कुत्र्यांचे छोटे छोटे दामटे चपातीचे तुम्हाला करायचे आहेत नैवेद्य आणि एक गाईचा करायचा आहे. ह्याच्यावर पण मला एक प्रश्न आला की ताई आमच्या इथे म्हणजे आमच्या इथे कुत्रे नाही आहेत किंवा गाई नाही आहेत हे नैवेद्य खाण्यासाठी. तर मी त्या सगळ्यांना सांगू इच्छिते, आज तुम्ही जो हा 4 कुत्र्यांचा आणि एका गाईचा जो छोटा छोटा चपातीचा नैवेद्य ठेवणार आहात तो गायीने किंवा कुत्र्याने खावाच असा काही नियम नाही आहे. म्हणून त्यांच्या मागे पळू नका, ते शोधण्यासाठी तुम्ही धावपळ करू नका, कारण की आपण शहरात राहतो, ते भेटणं मुश्किल आहे. एखाद्या वेळेस कुत्रा भेटेल, गाय भेटेल की नाही माहिती नाही, एखादा कुत्रा भेटेल, 4 कुत्रे भेटतील की नाही माहिती नाही. म्हणून ह्यावेळेस काय करायचं असतं, जर भेटणार नसेल किंवा आपल्याला माहिती की आपल्याला भेटू नाही शकत, तर काय करायचं, त्यांच्या नावाचे 4 कुत्र्यांच्या 4 दामट्या चपात्या आणि एक गाईची दामटी चपाती असे 5 नैवेद्य आपल्याला एका मोकळ्या जागेत ठेवून तिथे ठेवायचे असतात, त्यांच्या नावाने ठेवून द्यायचे असतात. ते येतीलच आणि ते खातीलच असं काही आपण बघायचं नाही, फक्त त्यांच्या नावाने तिथे ठेवायचं, तिथे नमस्कार करायचा, स्मरण करायचं की मी 4 कुत्र्यांचा आणि गाईचं इथे नैवेद्य ठेवलेला आहे, नक्कीच त्यांनी तो खाऊन घ्यावा असं तिथे विनंती करायची आणि ते आपण निघून यायचं. असं काही नाही की आपण ते खाल्लंच पाहिजे, बघतच बसायचं दिवस रात्र त्याच्या म्हणजे दिवसभर त्याच्या मागे फिरायचं, कुठे भेटतं का भेटतं का, असं काही नाही आहे. एखादी तुम्हाला मोकळी जागा तिथे माहिती असेल किंवा तिथे मोकळं पटांगण आहे, पक्षी येतात किंवा गाई कुत्रे तिथे येऊन जातात, त्यांचं काहीतरी असेल किंवा एखादा कुत्रा नंतर काही येऊन जाऊन तो खाऊन जाईल, अशा प्रकारे होऊ शकतं. म्हणून सांगते की फक्त त्यांच्या नावाने मोकळ्या जागा तो ठेवून द्यायचा असतो.
बस एवढंच करायचं आहे. ते आज दिवसभरामध्ये नक्कीच करा, कारण की उद्यापासून आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. हे एक झालं. आणि हो, आता म्हणजेच काय तर 7 दिवस आपलं हे पारायण उद्यापासून असणार आहे 5 डिसेंबर पर्यंत. तर आपलं श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण चालू असताना आपल्याला जी आपली नित्य सेवा आहे म्हणजेच काय, श्री स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय रोज 11 माळी जप, 1 माळ नवार्ण मंत्र, 1 माळ गायत्री मंत्र हे जे आहे आणि रोज पंचमहायज्ञ, ह्या गोष्टी आपल्याला चुकवायच्या नाही आहेत. नाही आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो आहे म्हणून आपण ह्या गोष्टी करायच्याच नाही, ते थांबून द्यायच्या असं नाही आहे. आपल्याला रोजची नित्य सेवा चालूच ठेवायची आहे, पंचमहायज्ञ चालूच ठेवायचं आहे आणि त्याच्या सोबतीला आपल्याला पारायण सुद्धा करायचं आहे. 7 दिवस आपला थोडाफार धावपळीचा काळ होणार आहे, म्हणून सांगते आहे फक्त पारायणाकडेच लक्ष देऊ नका. आपलं 11 माळी जो जप आहे, नित्यसेवा आहे, पंचमहायज्ञ, ते सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. आपले परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की बा ज्या वेळेस एखादी व्यक्ती नित्यसेवा रोज करते, खंड न पडता पंचमहायज्ञ रोज करते आणि त्याच्या जोडीला ज्यावेळेस इतर पारायण किंवा तोडगे उपाय करते, मग ते कुठले पण असू देत, ते लवकरात लवकर त्याची फळप्राप्ती त्यांना मिळत असते. म्हणून सांगते की फक्त आणि फक्त पारायण करताल आणि तुम्ही वाट बघताल की मला अनुभूती येईल असं नाही. तुम्हाला नित्यसेवा सुद्धा चालू ठेवायची आहे, पंचमहायज्ञ सुद्धा चालू ठेवायचं आहे. हे एक झालं. त्याच्यानंतर आता उद्यापासून 7 दिवस, आजपासूनच मी सांगेल, आजपासून 5 डिसेंबर पर्यंत आपल्याला पारायण करायचं आहे. तर पारायण मग तुम्ही किंवा दत्त महाराजांची कुठली इतर सेवा करत असाल, समजा स्वामी महाराजांची कुठली इतर सेवा करत असाल, भले गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नसेल पण इतर सेवा करत आहात, त्या काळामध्ये तुम्हाला काळं वस्त्र तुम्हाला 7 ते 8 दिवस तुम्हाला वर्ज्य करायचं आहे, घालायचं नाही. काळी पॅन्ट नाही, काळी टी शर्ट नाही. केंद्रामध्ये जाताना सुद्धा, दत्तांच्या स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये जाताना सुद्धा काळं वस्त्र घालून जाऊ नका. तिथे काळं वस्त्र घालून तुम्हाला तिथे येऊ देत नाही, कोण ना कोणते तुम्हाला तिथे हटकू शकतं. म्हणून सांगते आहे काळं वस्त्र घालायचं नाही आहे. पारायण करताना स्वच्छ धुतलेले कपडे असावे. महिलांनी पंजाबी ड्रेस किंवा साडी घालावी, कपाळी कुंकू असावं, हातामध्ये बांगड्या असाव्या, साज शृंगार करून सवाष्ण महिलांनी ते पारायण वाचायचं आहे. डोक्यावर पदर किंवा ओढणी घेऊन, कुमारिका असतील तर नक्कीच कपाळी कुंकू असावं आणि हातामध्ये नक्कीच हिरव्या बांगड्या असाव्या, कुमारिकाच्या सुद्धा सांगते आहे. पायात पैंजण असावं नक्कीच आणि पंजाबी ड्रेस असावा. पुरुष असतील तर नक्की त्यांनी सुद्धा झब्बा हवं किंवा पंचा असेल तुमच्याकडे ते घालून तुम्ही पारायण वाचू शकता. धुतले सुचिरभूत केलेले शर्ट पॅन्ट असेल ते तुम्ही घालून पारायण करू शकता. डोक्यावर टोपी असावी पारायण करताना, कपाळी अष्टगंध असावा किंवा कुंकू तरी असावं पुरुषांच्या सुद्धा. अजून एक सांगते आहे, पुरुषांनी नाईट पॅन्ट नाईट ड्रेसवर पारायण वाचू नये किंवा केंद्रामध्ये सुद्धा जाऊ नये. अजून एक गोष्ट म्हणजे पारायण काळामध्ये आता पुरुष मंडळी जी आहे ते आता कमरेला बेल्ट वगैरे वापरतात, तर ते चामड्याचा बेल्ट सुद्धा आपल्याला पारायण करताना तो काढून ठेवायचा आहे. तो आपल्याला घालून ते चामड्याचा बेल्ट घालून आपल्याला पारायण वाचायचं नसतं. हा एक नियम पाळायचा आहे. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजेच काय की आता आपल्याला आपण पारायण करणार, नियम पाळणार, नित्यसेवा सगळं काही करणार, आपण सर्व काही नियमांचं पालन करणार, पण आपल्याला माहिती आहे का, हे सगळं काही पालन करून सुद्धा काही काही ना त्याची फळप्राप्ती होत नाही. का होत नाही माहितीये का तुम्हाला? कारण की 7 दिवसामध्ये आपण स्वतः पारायण करतो आहे किंवा आपल्या घरामध्ये पारायण चालू आहे, तर त्यावेळेस आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपामध्ये दत्त महाराजांचा तर ते विराजमान आपल्या घरामध्ये असतात. जिथे कुठे पारायण चालू असते तिथे दत्त महाराज सूक्ष्म स्वरूपात येतात म्हणजे येतातच. तर त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, हे पारायण चालू असताना जर दिवसभरामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ कोणीही एखादा अतिथी किंवा एखादी समजा तर तुमच्याकडे गाई वगैरे येतात, तर गाई आले, कुत्रा आला, समजा एखादा अतिथी आला, कोणीही व्यक्ती आली, सवाष्ण आली, पुरुष आले, लहान मुलं आले, तर त्यांना काहीही म्हणजे तरी त्यांच्या हातावर थोडंसं फार खाण्यापिण्यासाठी टेकवा. खरं सांगते, त्यांना खाऊ पिऊ घातल्याशिवाय त्यांना पाठवू नका. नक्कीच कुत्रा आला, गायला, त्यांना काहीतरी खाऊ घाला. अतिथी आले त्यांना घरात बोलवा, चहा पाणी तरी नक्कीच द्या, हातावर साखर तरी नक्की द्या, लहान मुलांना तर एखादं चॉकलेट द्या किंवा काहीतरी त्यांना खाऊ द्या, पण त्यांना असं उपाशी पोटी पाठवू नका. कोणी ना कोणतरी, कारण की आपणास माहिती आहे दत्त महाराज कुठल्या रूपात आपल्या दारावरती येतील आणि घरात येतील हे आपल्याला माहिती नसतं, कोणाच्या रूपात येतील ते पण माहिती नसतं. म्हणून या 7 दिवसामध्ये कुठलीही अतिथी घरी आली तर तिचं हास्य स्वरूपामध्ये आणि मन निर्मळ ठेवून त्यांचं स्वागत करा, त्यांना काहीतरी खाऊ पिऊ नक्की घाला. हा एक नियम आहे. त्याच्यानंतर अजून एक नियम सगळ्यात महत्वाचा म्हणजेच काय, तर आपल्याला या 7 दिवसामध्ये आपल्याला आपले विचार पवित्र ठेवायचे आहे, मन आपलं पवित्र ठेवायचं आहे. कोणाबद्दलही द्वेष, ईर्ष्या आपल्याला पाळायची नाही आहे. म्हणजे कोणाबद्दल आपण म्हणतात ना की आपण इकडे पारायण करतो आहे, सर्व काही नियम पाळतो आहे आणि पारायण वाचून झालं ही अशीच आहे, ती तशीच आहे, हिने असं केलं, तिने तसं केलं, मैत्रिणीमध्ये बसलं, बायकात बसलं, गप्पा रंगल्या, त्याच्यामध्ये खरंच सांगते या गोष्टी जर निघाल्या तर खरं सांगते त्याच्या त्या पारायणाचं तुम्हाला काही सुद्धा फळप्राप्ती होणार नाही. म्हणून 7 दिवस तुम्हाला शुभ बोलायचं आहे, डोक्यामध्ये फक्त आणि फक्त चांगले विचार आणायचे आहेत, मनात चांगले विचार आणायचे आहे सगळ्यांबद्दल, भलेही तुमचा शत्रू का असेना पण त्यांच्याबद्दल तुम्हाला चांगलेच विचार करायचा आहे की सगळ्यांचा चांगलं होऊ दे, स्वामींना सगळं काही माहिती असतं, म्हणून आपण कोणाबद्दल काही वाईट विचार केल्याने किंवा वाईट बोलल्याने त्याचं काही सुद्धा होणार नसतं. सगळं स्वामींवर दत्त सोपवून द्यायचं असतं आपल्याला. फक्त 7 दिवस मन पवित्र ठेवा, श्रद्धेने ते पारायण करा, कोणाबद्दलही वाईट बोलू नका, वाईट विचार करू नका. जर काही घरामध्ये एखादा खटका उडाला, समजा पारायण काळामध्ये काहीतरी बिनसलं, फक्त एकच करायचं आहे आपल्याला, कारण की आपल्याला माहिती आहे पारायण काळामध्ये 7 दिवस आपली झोप थोडी कमी होणार आहे, खाण्यापिण्याचे नियम आहेत, नंतर सोबतच आपल्याला ती जी ऊर्जा आहे ती आपल्याला ती ऊर्जा जाणवणार आहे वाचनामध्ये. तर त्यावेळेस काय करायचं आहे, जर आपल्याला वाटलं की कुठेतरी आपलं मन थोडंफार चिडचिड होत आहे, काहीतरी आपल्यातून अपशब्द वापरले जाऊ शकतात किंवा आपलं मन थोडं भरकटतं, त्यावेळेस एकच करायचं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तांचा कुठलाही एखादा मंत्र सारखा नामस्मरण करा, दिवसभर सारखं म्हणत राहा तुम्ही, श्री swami samartha shree swami samartha सारखं जप करा, नामस्मरण करा दिवसभर. वाचन पारायण झालं की सारखं नामस्मरण करत राहा, त्या नामस्मरणामध्ये स्वतःला गुंतवून टाका, जेणेकरून तुम्हाला कोणीही कितीही डिवचलं तरी तुमचा राग अनावर होणार नाही, तुमच्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट विचार सुद्धा येणार नाही. कारण की हे खूप महत्वाचे आहे. तुम्ही कुठलंही छोट्यातलं छोटं पारायण करा, नामस्मरण करा, काही करा, त्यावेळेस आपलं मन पवित्र पाहिजे, आपल्या मनामध्ये चांगले विचार पाहिजे दुसऱ्यांबद्दल, तरच ते पारायण जे आहे ते पूर्णत्वास जात असतं. तर हे सर्व नियम पाळा, नक्कीच पाळा. आणि अजून काही प्रश्न जर असतील तर आजच्याच विचारा, कारण की उद्यापासून आपल्या पारायणाला सुरुवात होते आहे. आणि अजून एक गोष्ट खरंच सांगते, कळकळीची सांगते की आपल्याला चुकीच्या पद्धतीने पारायण करू नका. नियम पाळणं होत असेल तरच पारायण करा. आणि अजून एक गोष्ट, नियम अवघड आहे म्हणून पारायणापासून लांब पळू सुद्धा नका. एकदा तरी प्रयत्न करा, नियम पाळून ते पारायण कराच तुम्ही. बघा तुम्हाला इतके छान अनुभूती येतील ना, तुम्ही सारखे सारखे ते पारायण नक्कीच करताय. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samartha.